विश्वासराव आणि अंजलीताईंनी खूप प्रेमाने आणि काबाड कष्ट करून आपला संसार फुलवला होता. विश्वासराव खूप मेहनती आणि जिद्दी होते. विश्वासरावांनी आणि अंजलीताईंनी आपल्या मेहनतीच्या जोरावर त्यांच्या दोन्ही मुलांना खूप चांगले शिक्षण देऊन अतिशय चांगले संस्कार त्यांच्यावर केले होते. अंजलीताईंना दोन मुले होती. मुलगी निशा आणि मुलगा राहुल. त्यांची दोन्हीही मुलं शिक्षणामध्ये खूप हुशार आणि ब्रिलियंट होती, अगदी विश्वासरावांसारखीच. तर अंजलीताई खूप साध्या, सरळ आणि प्रेमळ स्वभावाच्या होत्या. परंतु विश्वासराव म्हणजे अगदी कडक शिस्तीचे. दोघांनीही खूप कष्ट करून मुलांना पुढच्या शिक्षणासाठी परदेशी पाठवले. मुलं लहान असताना अंजलीताई तर मुलांच्या शिक्षणासाठी पडेल ते काम करत असायच्या आणि मुलं मोठी होईपर्यंत अंजलीताई कष्ट करतच होत्या. खूप कष्ट व मेहनत करून आता अंजलीताईंच्या शरीरात अजिबात ताकद राहिली नव्हती. आता विश्वासराव आणि अंजलीताईंनी त्यांच्या दोन्ही मुलांचा संसार मार्गी लावून दिला होता. मुलगी निशा लग्न झाल्यानंतर मुंबईसारख्या ठिकाणी वास्तव्याला होती आणि मुलगा राहुल लग्न करून परदेशातच सेटल झाला होता. दोघांचे सर्व काही व्यवस्थित चाललं होतं. आता राहिले होते ते फक्त विश्वासराव आणि अंजलीताई. दोन मुले असून सोबतीला कोणीही नाही आता अशी परिस्थिती त्यांच्यावर आली होती. अंजलीताई तर आजारपणामुळे पूर्णपणे खचून गेल्या होत्या. एक दिवस अंजलीताईची तब्येत खूपच बिघडली. अंजलीताई नाही नाही म्हणत असतानाही विश्वासरावांनी त्यांना दवाखान्यात ॲडमिट केलं. डॉक्टरांनी सर्व काही तपासण्या केल्या आणि नर्स अंजलीताईंना सलाईन लावत असताना विश्वासराव शांतपणे बायकोच्या आजारपणाने खचलेल्या चेहऱ्याकडे पाहत राहिले. अंजलीताईंची या वर्षातील दवाखान्यात ॲडमिट होण्याची ही चौथी वेळ होती. खरं म्हणजे वयाच्या साठाव्या वर्षी असं सारखं सारखं आजारी पडायचं तसं अंजलीताईंना काही कारणच नव्हतं. घरात अनेक वर्षापासून समृद्धी नांदत होती. प्रत्येक गोष्टीत साथ देणारा नवरा होता. मुलामुलींची लग्न होऊन दोघंही त्यांच्या घरी सुखासमाधानात होते. पण आयुष्यात आलेला एकटेपणा अंजलीताईंना त्रासदायक ठरला होता. त्यांचं खाण्यापिण्यावरचं लक्षही उडालं होतं. त्यातच देवाधर्माच्या नावाखाली केलेल्या उपासतापासांनी त्यांचं शरीर कमकुवत झालं होतं. त्यामुळेच त्या वारंवार आजारी पडत होत्या.
आता त्यांना कावीळ झाली होती. त्यांचं सगळं शरीर पिवळं पडलं होतं. मळमळ आणि उलट्यांनी त्यांना प्रचंड अशक्तपणा आला होता. चार पाच दिवस घरगुती उपचारांनी काहीच फरक न पडल्यामुळे शेवटी विश्वासरावांनी त्यांना दवाखान्यात ॲडमिट केलं होतं. सलाईन सुरू होती. अंजलीताई डोळे मिटून पडल्या होत्या. त्यांच्याकडे एकटक काळजीयुक्त नजर टाकून विश्वासराव रूममधून बाहेर आले. नातेवाईकांना ही बातमी कळा कळवावी का या संभ्रमात ते होते. कारण रोज मरे त्याला कोण रडे अशी परिस्थिती निर्माण झाली होती. मागच्या वेळी अंजलीताईंना ॲडमिट केल्याची बातमी त्यांनी नातेवाईकांना दिली होती. तेव्हा काही मोजकेच नातेवाईक दवाखान्यात भेटीला आले होते. काहींनी तर चक्क दुर्लक्ष केलं होतं. पण नाही सांगितलं तर हेच नातेवाईक अहो आम्हाला कळवायचं तरी, आम्ही परके आहोत का, असं म्हणायला कमी करत नाही. हे त्यांना अनुभवावरून माहिती होतं. शेवटी आपलं कर्तव्य पार पाडायचा निर्णय घेऊन त्यांनी मोबाईल काढला. अर्धा तास ते फोन करत होते. आता शेवटचा फोन राहिला होता तो म्हणजे त्यांच्या मुलीला निशाला. निशा, तुझ्या आईला परत ॲडमिट केलंय. त्यावर निशा म्हणाली, अरे देवा, आता काय झालंय तिला? कावीळ झालीये. तीन चार दिवसापासून खाणं पिणं तिने सोडलंय. खूप अशक्त झालीये. होणारच ना. पण बाबा, तिच्या मागे काय हे आजारपणाचं लागलंय कुणास ठाऊक. तुमचेही हाल होत असतील ना खूप? असू दे गं, पण आता माझंही वय झालंय. असं काही घडलं की माझेही बीपी आणि शुगर वाढतात. थोडे कोश कष्ट पडले की धाप लागते. कुणीतरी येऊन हे सगळं सांभाळावं असं वाटू लागतं. साहजिकच आहे. राहुल जवळ असता तर त्याने सर्व बघितलं असतं. तोही तिकडे अमेरिकेत. त्यावर निशा म्हणाली, बरं बाबा, त्याला फोन केला होता की नाही? नाही गं, त्याला फोन करूनही काय उपयोग? तो लगेच थोडा येऊ शकणार आहे. तेही आहेच म्हणा. आणि आई अशी वारंवार आजारी पडू लागली तर त्याला असं वारंवार येणं जमणार कसं? पहा बाबा, तो अमेरिकेत गेला तेव्हा आपल्याला त्याचा किती अभिमान वाटत होता. आता मात्र त्याने सगळं सोडून इथे यावं असं वाटू लागलंय. ते शक्य नाही निशा. एकदा एकदा का अमेरिकेच्या सुखसमृद्धीची चटक लागली की भारतात यावंसं वाटत नाही. तेही खरंच आहे. पण मला वाटतं बाबा, तुम्ही त्याला एकदा फोन करून बघा. तो येवो न येवो. तेही खरंच आहे. बघतो कॉल करून एकदा.
निशा म्हणाली, मी बघते जमलं तर एखादी चक्कर मारते. सध्या मुलांच्या परीक्षा सुरू आहेत. त्यातून माझ्या सासरेबुवांचं नेहमीचं आजारपण. कसं जमेल काय माहीत. जाऊ दे, दगदग करून घेऊ नकोस. आईच्या तब्येतीबद्दल मी तुला कळवत राहीन. चला घ्या आईची काळजी, असं म्हणून तिने फोन बंद केला. विश्वासरावांना आता घरी जायचं होतं. अंजलीताई आणि स्वतः त्यांच्यासाठी काहीतरी खायला बनवणं पण गरजेचंच होतं. पण अंजलीताई सोबत कोणीतरी असणंही गरजेचंच होतं. त्यांना आपले लहानपणाचे दिवस आठवले. त्या काळात घरात इतकी माणसं असायची की पेशंटसोबत कुणी राहायचं हा प्रश्नच निर्माण व्हायचा नाही. घरातले सदस्य आळीपाळीने पेशंटची सोबत करत असायचे. पैसा आला तसा प्रत्येकाला जीवाभावाच्या नात्यांपेक्षा प्रायव्हसी महत्त्वाची वाटू लागली. त्यामुळे संयुक्त कुटुंब पद्धती संपली आणि अनेक प्रश्न निर्माण झाले. अगोदर कुटुंबातलं कुणाचं आजारपण अजिबात त्रासदायक वाटायचं नाही. आता मात्र घरातला एक सदस्य आजारी पडला की अख्ख्या कुटुंबात अनेक प्रश्न निर्माण होतात. नोकरी, घरातील काम, फक्त विचारपूस करायला आलेल्या आणि कोणत्याही कामाला हात न लावणाऱ्या रिकामटेकड्या नातेवाईकांचा पाहुणचार यातच घरातले सदस्य मेटाकुटीला यायचे. विश्वासरावांचे या शहरात बरेच नातेवाईक होते, पण ते सगळे चौकशी करण्यापुरतेच होते. मदतीला कुणीच येत नव्हतं. जी गोष्ट नातेवाईकांची तीच शेजाऱ्यापाजाऱ्यांची. त्यांनाही शेजारी काय घडलंय याचं काहीही घेणं देणं नव्हतं. माणसं स्वतःपुरते आणि स्वार्थी झाली होती. तासनतास फेसबुक, व्हॉट्सॲप व्हॉट्सॲपवर पडलेल्या किंवा टीव्हीवरच्या निरर्थक मालिका बघणाऱ्या माणसांना आजारी माणसांच्या मदतीला येण्यासाठी वेळच नव्हता. असं आजारपण आलं की विश्वासरावांना आपल्या अमेरिकेत असलेल्या मुलाची, राहुलची खूप आठवण यायची. तो असता तर त्याची आणि सुनेची कितीतरी मदत झाली असती. आपल्यासारख्या थकलेल्या जीवाला हा प्रचंड मानसिक आणि शारीरिक ताण सहन करायची गरज पडली नसती, असं त्यांना वाटून जायचं. पण काहीच इलाज नव्हता. त्यांच्या मुलाने, राहुलने अमेरिकेत जावं अशी त्यांचीच तर इच्छा होती. त्याला अमेरिकेत नोकरी लागली तेव्हा त्यांनीच तर आनंदाने पेढे वाटले होते. आपल्या मुलाने प्रगती करावी असे कोणत्या बापाला वाटणार नाही. तो अमेरिकेत गेला तेव्हा त्याची त्यांची आणि अंजलीताई दोघांचीही तब्येत ठणठणीत होती. दहा पंधरा वर्ष तरी आपल्याला काहीही होणार नाही याची त्यांना खात्री होती. माणसाच्या आयुष्याचं कधी काय होईल हे सांगता येत नाही, ही गोष्ट त्यावेळी त्यांच्या लक्षात आली नव्हती. राहुल अमेरिकेत गेल्यानंतर थोड्याच दिवसात विश्वासरावांना बी पी आणि डायबिटीज झाल्याचं आढळून आलं आणि अंजलीताईही वारंवार आजारी पडू लागल्या. कधी मणके खचले तर कधी संधिवात जडला.
जोडीला कंबरदुखी आणि पाठदुखी होतीच. दोन महिन्यांपूर्वीच त्या बाथरूममध्ये पाय घसरून पडल्या. कमरेचं हाड मोडलं त्यांचं. महिनाभर हॉस्पिटलमध्ये होत्या त्या. त्यांचं सगळं विश्वासरावांनाच करावं लागलं. नाही म्हणायला त्यांची मुलगी निशा सात आठ दिवस येऊन राहून गेली, पण त्या सासूरवाशिणीवर तरी किती भार टाकणार? तिलाही तिचा संसार, नवरा, मुलं, सासूसासरे होतेच ना. अंजलीताईंना नर्सच्या भरवशावर सोडून विश्वासराव घरी आले. स्वयंपाकाला लावलेल्या बाईनं नेमकी कालपासूनच दांडी मारली होती. काय करावं या विचारात ते पडले. शेवटी बायकोसाठी त्यांनी साधी डाळीची खिचडी केली. टेबलवर पडलेल्या ब्रेडचे त्यांनी स्वतःसाठी सँडविच बनवून घेतले. ते सगळं डब्यात पॅक करून ते निघाले. स्कूटीवर बसून त्यांनी ती स्टार्ट करण्याचा प्रयत्न केला, पण ती सुरूच होईना. मेकॅनिक बरेच दिवसांपासून त्यांना तिची बॅटरी बदलायला सांगत होता, पण अंजलीताईंच्या आजारपणामुळे त्यांना वेळच मिळत नव्हता. बॅटरी गेल्याचं लक्षात आल्यावर त्यांनी गाडी मेन स्टँडला लावली आणि किक्स मारू लागले. पण आजारी गाडीने आज जणू असहकारच पुरक पुकारला होता. किक्स मारून विश्वासराव थकले तरी ती सुरू होईना. थकलेले विश्वासराव धापा टाकत उभे राहिले. शेजारी राहणारं कुणीतरी येऊन गाडी चालू करून देईल या अपेक्षेने त्यांनी इकडे तिकडे पाहिले, पण घराची आणि माणुसकीची दारं बंद करून बसणाऱ्यांना त्यांची अडचण थोडीच कळणार होती. शेवटी नाईलाजाने त्यांनी गाडी परत अंगणात लावली. डिक्कीतून डब्याची पिशवी काढून ते रिक्षा पकडण्यासाठी अर्धा किलोमीटरवरच्या स्टॉपवर पोचले. एवढं चालून आल्यावरही त्यांना प्रचंड थकवा आला होता. रिक्षा पकडून ते हॉस्पिटलला गेले. अंजलीताईंची जेवायची इच्छा नव्हती, पण विश्वासरावांनी त्यांना बळजबरी खाऊ घातलं. तुम्ही जेवलात असं अंजलीताईंनी विश्वासरावांना विचारलं. ते म्हणाले, नाही, तुझं झालं की बसतो. विश्वासरावांनी पिशवीतून सँडविच काढले. हे काय फक्त सँडविचवर भागवणार आहात का तुम्ही? आपली बाई आली नाही का? नाहीतर कुठून तरी डब्बा मागवून घेतला असता. जाऊ दे गं आता, म्हातारपणात भूक तरी कुठे लागते. त्यातून तू व्यवस्थित जेवणार नसल्यावर मला तरी कुठे जेवण जाणार? अंजलीताई काही बोलल्या नाहीत, पण विश्वासरावांना कडक झालेल्या ब्रेडचे सँडविच खाताना पाहून त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. आज घरात सून असती तर ही वेळ आली नसती असं त्यांना वाटून गेलं.
बायकोला वाईट वाटू नये म्हणून घशाखाली न उतरणारे ते सँडविच विश्वासरावांनी कसेबसे संपवले. ते हात धुत नाहीत तर त्यांचे एक मित्र बायकोसोबत आले. काय म्हणते तब्येत वहिनींची? सध्या वारंवार ॲडमिट होतायत दवाखान्यात? त्यांनी विचारलं. तब्येत थोडी बरी आहे. तीन चार दिवसात मिळेल कदाचित डिस्चार्ज, असं विश्वासराव म्हणाले. मुलाला बोलावून घ्या अमेरिकेतून. अहो, नातवंडांशी खेळायचे दिवस तुमचे आणि अशा आजारपणात हक्काचा मुलगा आणि सून सोबतीला हवेच. राहुल म्हणाला राहुलला म्हणा भरपूर पैसा कमावला असशील तू. आता जरा आईवडिलांकडेही लक्ष दे. आईवडिलांच्या म्हातारपणात मुलाने सेवा नाही करायची तर कुणी करायची? आजकाल भेटायला येणारी सगळी मंडळी विश्वासरावांना हाच सल्ला देत होती. त्यावर ते म्हणाले, अहो, असं एकदम सोडून कसं चालेल? सूनबाई नोकरी करते. दोघंही भरपूर पैसे पाठवतात आम्हाला. त्यांचं कर्तव्य ते पार पाडतात. अहो विश्वासराव, पैशाचं काय करायचंय? तुमचं पेन्शनचं पेन्शनच पुरेसं असेल तुम्हाला. पण बघा ना तुमचे काय हाल होतायत. घरात मुलगा, सून असले की आजारपणही सुसह्य होतं. आमच्या मयूरलाही इंग्लंडमध्ये नोकरी मिळत होती, पण आम्ही जाऊ दिलं नाही. असू देत कमी पगार, पण आज मुलगा, सून आणि नातवंडांनी घर कसं भरलेलं वाटतं. ही गोष्ट तर खरीच होती. विश्वासरावांनीही विश्वासरावांनाही ती पटत नव्हती असं नाही, पण राहुलला नोकरी सोडून भारतात ये असं सांगायला त्यांचं मन धजावत नव्हतं. बरेच उपदेश करून त्यांचे मित्र निघून गेले. ते गेल्यावर अंजलीताई म्हणाल्या, मलाही वाटतंय हो राहुलला बोलावून घ्यावं. माझं काही आता खरं राहिलेलं नाही. कधी देव उचलेल त्याचा नेम नाही. मुलगा, नातवंड समोर असली तर कमीत कमी समाधानाने तरी डोळे मिटेन. असं का म्हणतेस? आताशी आताशी साठी गाठली आहेस तू. इतक्यात मरणाच्या गोष्टी कशाला? अजून चारधाम यात्रा बाकी आहे आपली. मुलगा, सून समोर असले तर कशाला हवं चारधाम? तुम्ही खरंच त्याला बोलावून घ्या. विश्वासरावांनी बायकोच्या समाधानासाठी मान डोलावली. रात्री नऊ वाजता राहुलचा फोन आला. तो पाहून विश्वासराव अंजलीताईंना म्हणाले, अगं राहुलचा फोन आहे. भारतात येण्याबद्दल त्याला काही बोलू नको. फार बिझी असतो तो. उगीच त्याला टेन्शन देऊ नकोस. अंजलीताईंनी मान डोलावली. राहुलसोबत बोलणं झाल्यावर त्यांनी मोबाईल विश्वासरावांकडे दिला. हां बोल राहुल, कसं चालू आहे तुझं? माझं काय नेहमीचंच बिझी शेड्यूल. तुमची तब्येत बरी आहे ना? आईचं फार करावं लागतं तुम्हाला? त्याने तसं विचारल्यावर विश्वासरावांना एकदम गहिवरून आलं. पण ते स्वतःला सावरून म्हणाले, चालायचंच राहुल, आता आमची वय झालीत. दुखणी खुपणी सुरूच राहणार.
फार वाईट वाटतं हो बाबा मला. मी तिथं असतो तर तुम्हा दोघांचं आजारपण सांभाळू शकलो असतो. पण काय करणार, इलाज नाही. असो, मी प्रयत्न करतो येत्या आठ दहा दिवसात भारतात यायचा. पण नक्की सांगता येत नाही. मागे आई महिनाभर बेडवर होती तेव्हाही मी येऊ शकलो नाही. यावेळी तरी प्रयत्न करतो. राहुल नेहमी येतो येतो म्हणतो पण येत नाही हा नेहमीचाच अनुभव होता. त्यामुळे विश्वासराव यावर काहीच बोलले नाही. थोडक्यात बोलून त्यांनी फोन ठेवला. दुसऱ्याच दिवशी सकाळी निशाचा फोन आला. बाबा, मला तिकडे यायची खूप इच्छा आहे हो. पण तुम्ही बघताय ना, सध्या रेल्वे आणि बसेसला भयंकर गर्दी असते आणि मुंबईवरून विना रिझर्वेशन यायचं किती त्रासदायक आहे हे तुम्हाला माहीतच आहे. तेव्हा यावेळी थोडं ॲडजस्ट करून घ्या. पुढच्या वेळी मी नक्की येईल. सॉरी हां बाबा. त्यावर विश्वासराव काय बोलणार होते? शेवटचाही आधार गेला याचं त्यांना खूप दुःख झालं. ठीक आहे बेटा, आता हे नेहमीचंच झाल्यावर तू तरी किती वेळा येणार? बरं, डॉक्टर आलेत, मी कळवतो तुला आईच्या तब्येतीबद्दल. तिच्या प्रतिसादाची वाट न पाहता त्यांनी फोन कट केला. पाच दिवसांनी अंजलीताईंना डिस्चार्ज मिळाला. नव्हे तर विश्वासरावांनी डॉक्टरांशी भांडून तो घेतला. घर आणि हॉस्पिटल दोन्हींचा मेळ बसवता बसवता ते फार थकून गेले होते. अजून काही दिवस हॉस्पिटलमध्ये राहिलो तर आपणच आजारी पडू असं त्यांना वाटू लागलं होतं. बारा दिवसांनी राहुलचा फोन आला. एक दोन दिवसांनी भारतात येतोय असं म्हणाला. नेहमीप्रमाणे सूनबाई नातवंड येणार नाहीत हे त्यांनी गृहीत धरलं होतं. त्यामुळे त्यांनी त्याच्याबद्दल विचारलंच नाही. त्यांचा मुलगा राहुल तीन वर्षांनी येतोय हे काय कमी होतं? विश्वासराव आणि अंजलीताई दोघांनाही खूप आनंद झाला. राहुल आला तरी तीन चार दिवसांपेक्षा जास्त राहणार नाही याची त्यांना कल्पना होती. त्यातले दोन दिवस नातेवाईक आणि मित्रांना भेटण्यातच जाणार. त्यांच्या वाट्याला तो फार कमी येणार होता. पण हरकत नव्हती. आईला भेटायला येतोय हेच खूप होतं. अशक्तपणा वाटत असूनही अंजलीताईंनी त्याला आवडणारे गोड पदार्थ करून ठेवले. विश्वासरावांनीही त्याला आवडणाऱ्या भाज्या घरात आणून ठेवल्या. एक दिवस सकाळी अचानक बेल वाजल्यावर विश्वासरावांनी दरवाजा उघडला. समोर पाहिल्यावर त्यांना धक्काच बसला. राहुलसोबत त्याची बायको सायली उभी होती. सोबतच नातवंडांना पाहून विश्वासराव हरकूनच गेले. या या, आत या. खूप मोठं सरप्राईज दिलंस रे राहुल. सगळ्यांना घेऊन येशील असं वाटत नव्हतं.
मुलाला मिठी मारत ते म्हणाले. अंजलीताईंनी बाहेर येऊन नातवंडांना जवळ घेतलं. अहो, आई दवाखान्यात असताना निशाताईचा फोन आला होता. मला ती खूप रागावली. आईबाबांना असं म्हातारपणात एकटं सोडलंस वगैरे वगैरे. खरं तर आई बाबा, मला आणि सायलीला सुद्धा तुमची खूप आठवण येते. या वयात आम्ही तुम्हाला सांभाळलं पाहिजे असं आम्हालाही वाटतं. पण अमेरिकेत राहून ते शक्य नाही. किंवा मग तुम्हीच अमेरिकेत आला तरच शक्य आहे. पण तुम्हाला अमेरिकेत करमत नाही. तिथली लाईफस्टाईल तुम्हाला आवडत नाही. म्हणून मग आम्ही दोघांनी एक निर्णय घेतलाय. कसला निर्णय? त्या दोघांनी त्याला एकदमच विचारलं. आम्ही भारतामध्ये शिफ्ट व्हायचं ठरवलंय, कायमचं. काय म्हणतोस काय? खरंच? विश्वासरावांनी खूप आश्चर्याने विचारले. हो बाबा, खरंच. आम्ही तसा निर्णय घेतलाय. तुम्हा दोघांना अशा उतारवयात एकटं सोडणं आम्हालाही बरं वाटेना, म्हणून आम्ही तसं ठरवलंय. शेवटी मुलगा म्हणून माझेही काही कर्तव्य आहेतच ना. त्याच्या या बोलण्यावर अंजलीताईंना भरून आलं. त्यांनी त्याला आनंदाने मिठी मारली. पण मग तुझ्या नोकरीचं काय? सुनबाईच्या नोकरीचं काय ठरवलंय? विश्वासरावांनी विचारलं. मला पुण्यात एक जॉब मिळतोय. सुरुवातीला पन्नास हजार देणार आहेत ते. मग पुढे बघू. सायलीचं म्हणाल तर तिला तुमच्या सेवेत ठेवायचा विचार आहे. मुलांची शिक्षणंसुद्धा आहेत. त्यांच्याकडेही तिला लक्ष देता येईल. मात्र तुम्हालाही आमच्याबरोबर पुण्याला शिफ्ट व्हावं लागेल. मी पुण्याला एक बंगला बघतोय. तिथंच आपण सगळे राहू. तुम्हाला वाटलं तर हे घर विकून टाका किंवा भाड्याने द्या. तो तुमचा प्रश्न आहे. आम्ही त्यात दखल देणार नाही. इथला एवढा मोठा बंगला सोडून पुण्याला जायच्या कल्पनेने विश्वासराव दुःखी झाले. पण मुलगा, सून, नातवंडांसोबत राहण्यातही मोठं सुख होतं. ते त्यांना घालवायचं नव्हतं. चालेल चालेल, आपण भाड्याने देऊ. नातवाला जवळ घेऊन ते म्हणाले. त्यांनी सायलीकडे पाहिलं. ती मात्र निर्णयाने खुश दिसत नव्हती. साहजिकच होतं. अमेरिकेतील लठ्ठ पगाराच्या नोकऱ्या, स्थिरस्थावर झालेलं एक चांगलं आयुष्य सोडून भारतात येणं कुणालाही आवडणारं नव्हतं. आजपर्यंत असं उदाहरण फारच कमी म्हणजे लाखात एक असंच असेल. राहुल आईवडिलांच्या प्रेमापोटी एवढा मोठा त्याग करायला तयार झाला होता आणि त्याचबद्दल विश्वासरावांना राहुलचा खूप अभिमान वाटत होता. संध्याकाळी राहुल बायको मुलांसह त्याच्या मित्राकडे गेला. अंजलीताई सगळ्यांसाठी स्वयंपाकात गुंतल्या होत्या. विश्वासराव टीव्हीवरच्या बातम्या पाहत बसले. मुलगा आल्यामुळे एका प्रकारची तृप्ती, समाधान त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होतं. मोबाईल वाजला म्हणून त्यांनी टीव्हीचा आवाज कमी करून मोबाईल उचलला. पाटील साहेबांचा फोन होता. त्यांचा मुलगा अमेरिकेत राहुलच्या कंपनीत होता. काय मग विश्वासराव, सध्या खुश असाल मुलगा आणि नातवंड आल्यामुळे? हो तर, अहो बऱ्याच वर्षांनी त्यांना भेटायला मिळालं. व्हिडिओ कॉलमुळे आजकाल भेट होतेच म्हणा, पण प्रत्यक्षात भेटीची मजा वेगळीच. आमचा सोहम म्हणत होता, राहुल जॉब सोडून भारतात चाललाय. खरं आहे का ते? हो खरंय.
पुण्यात जॉब बघितलाय त्याने. तिथे घर मिळालं की येणार आहे जॉब सोडून. विश्वासरावांच्या बोलण्यातून आनंद ओसंडून वाहत होता. अहो विश्वासराव, फार मोठी चूक करतोय. राहुल तुम्हाला त्याने सांगितलं की नाही मला माहीत नाही, पण सोहम सांगत होता की कंपनीच्या मॅनेजमेंटने राहुलच्या परफॉर्मन्सवर खुश होऊन त्याला पार्टनरशिप ऑफर केलीय. एक मराठी मुलगा अमेरिकेतल्या कंपनीचा मालक बनतोय विश्वासराव, एवढी अभिमानाची गोष्ट आहे ही. त्या ऑफरमुळे राहुल अब्जोपती बनणार आहे, अब्जोपती. तुमची सूनबाईही तिथल्या एका कंपनीमध्ये चांगल्या पगारावर नोकरी करते. एवढं ऐश्वर्य, एवढा सन्मान सोडून राहुल भारतात येतोय पन्नास हजाराच्या फडतूस नोकरीवर. आणि ते कशासाठी तर आईवडिलांची काळजी घेणारं कुणी नाही म्हणून. अहो विश्वासराव, आपण आता पिकली पानं, कधी गळून पडू याचा नेम नाही. अशा या जीर्ण झालेल्या पानांसाठी आपल्या मुलांनी आपला स्वर्ग सोडून यावं हे तुम्हाला तरी पटतंय का? विश्वासराव, तुम्हाला एक मुलगी तरी आहे. सोहम तर माझा एकुलता एक काळजाचा तुकडा. पण त्याच्या प्रगतीसाठी मी काळजावर दगड ठेवलाच आहे ना? विश्वासराव कानात प्राण आणून पाटील यांचं बोलणं ऐकत होते. राहुलने हे आपल्याला का सांगितलं नाही बरं? आपण त्याचा निर्णय बदलू म्हणून? सूनबाई नाराज दिसत होती ती याच कारणाने तर नव्हे? हे ऐकताच विश्वासराव पाटील साहेबांनी विचारलं. हो हो, ऐकताय ना? राहुल खरंच काही बोलला नाही हो आम्हाला. तुम्ही विचारा त्याला याबद्दल. तुम्हाला माहीत असलेच असेलच राहुलची कंपनी अमेरिकेतील नावाजलेली कंपनी आहे. विचार करा केवढा मोठा बहुमान मिळतोय तुमच्या मुलाला. माझं असं म्हणणं आहे की तुम्हीच का नाही त्याच्याकडे जाऊन राहत? तो बोलावतो हो आम्हाला, पण आम्हालाच आमचं घर, आमचे नातेवाईक, आमचा देश सोडावासा वाटत नाही. मागे एकदा गेलो होतो आम्ही त्याच्याकडे. चांगले महिनाभर होतो तिथे, पण करमत नव्हते आम्हाला. कधी एकदा मायदेशी परततो असं होऊन गेलं होतं. ज्या गावात, ज्या देशात आमचा जन्म झाला, जिथे लहानाचे मोठे झालो, ज्या मातीत आमची पाळंमुळं आहेत ती सोडून एका वेगळ्या संस्कृतीतल्या परक्या देशात जायला, त्या देशाला आपलं म्हणायला मन तयार होत नाही. काय करणार? इथंच चुकतो आपण आणि मग आपल्या मुलांनाही संभ्रमात टाकतो. सुख, समाधान, करिअर, पैसा की आपले आईवडील, आपला देश यांची निवड करणं त्यांना अवघड होऊन बसतं. ठीक आहे, निर्णय तुम्हाला घ्यायचाय. शेवटी राहुल तुमचा मुलगा आहे. पाटील साहेबांनीही फोन ठेवला. विश्वासरावांच्या मनात आता विचारांचं काहूर उठलं. काय योग्य, काय अयोग्य हे त्यांना समजा समजेनासं झालं. काय झालं? कुणाचा फोन होता? अंजलीताईंनी विचारलं. विश्वासरावांनी त्यांना त्यांचे मित्र काय म्हणाले त्याचा शब्दानिशब्द सांगितला. अरे बापरे! राहुल आपल्याला तसं काही बोलला नाही. तसं जर असेल तर आपण त्याच्या प्रगतीच्या आड येऊ नये असं मला वाटतं. विश्वासराव काही बोलले नाहीत. त्यांच्या मनातला गोंधळ काही कमी होत नव्हता.
रात्री राहुल आला. जेवण झाल्यावर विश्वासरावांनी त्याला पाटील यांचा फोन आल्याचं आणि त्याला मिळालेल्या ऑफरबद्दल बद्दलही सांगितलं. हो बाबा, ही खरी बातमी आहे. खूप चांगली ऑफर आहे. विशेष म्हणजे कंपनीचे मालक आता म्हातारे झालेत. त्यांना मूलबाळ नाही. ते मलाच आपला मुलगा मानतात. त्यांच्या पश्चात मीच त्या कंपनीचा मालक होईन अशी परिस्थिती आहे. पण बाबा, तुमचीही आता वय झालीत. म्हातारपणात मी तुमची सेवा नाही करायची तर कोणी करायची? काही वर्षांनी संधी मिळाली तर मी आपल्या देशातही कंपनी सुरू करू शकेल असा मला विश्वास आहे. म्हणून मी हा निर्णय घेतलाय. आमची काळजी करू नकोस राहुल, अंजलीताई म्हणाल्या. आमचं काय, आज आहोत उद्या नाही. आमच्यासाठी तू ही सुवर्णसंधी वाया घालवू नकोस. बरोबर म्हणते तुझी आई राहुल, विश्वासराव मध्येच म्हणाले. अमेरिकेसारखी प्रगती करण्यासाठी तुला इथं खूप संघर्ष करावा लागेल. इथला भ्रष्टाचार, पाय मागे ओढणारी माणसं तुला सहजासहजी उत्कर्षाकडे पोचूच देणार नाही. आणि आमचं म्हणशील तर आम्ही एखादा माणूस ठेवून घेऊ. गावाकडे मिळेल एखादा माणूस, तो घेईल आमची काळजी. स्वयंपाकाला आणि इतर घरकामाला बाई आहेच की आपल्याकडे. पण बाबा, शेवटी बाहेरची माणसं शेवटी बाहेरचीच असतात. ती फक्त पैशांसाठी काम करीत असतात. त्यात आपुलकी, प्रेम वगैरे काही नसतं. विश्वासरावांनी त्यांच्या खांद्यावर थोपटलं आणि म्हणाले, किती काळजी करशील आमची. जन्म घेतलेल्या प्रत्येक माणसाला शेवटी एक ना एक दिवस जायचंच आहे. त्यांच्या गळ्यात हात टाकून राहुल म्हणाला, असं नका म्हणू बाबा, तुम्हाला अजून खूप जगायचंय. अंजलीताईंचेही डोळे पाणावले. पदराने डोळे पुसत त्या म्हणाल्या, राहुल, जा तू परत अमेरिकेला. आम्ही तुझ्या प्रगतीच्या आड नाही येणार. तुझा अभिमान वाटतो आम्हाला. ठीक आहे, मी जाईन, पण तुम्ही दोघं मला वचन द्या. तुम्ही तुमच्या तब्येतीकडे दुर्लक्ष करणार नाही आणि काही झालं की मला लगेच कळवाल. मान्य आहे की मला इथे यायला अनेक अडचणी येतात, पण मला तुम्ही आपलं समजता याचं तर समाधान मिळेल मला. यावेळी आईच्या आजारपणाचं तुम्ही मला कळवलं नाही. मला निशाताईकडून कळालं. बरं बाबा, कळवत जाऊ. विश्वासरावांनी परत एकदा त्याच्या पाठीवर थाप मारली. थाप मारता मारता त्यांची नजर सुनबाईकडे गेली. तिच्या चेहऱ्यावरची नाराजी जाऊन आता चांगले हास्य फुलले होते. राहुलला आता अमेरिकेला जाऊन महिना उलटला होता. त्यांच्या आग्रहाखातर विश्वासरावांनी त्यांच्या गावाकडून आणलेला माणूस काहीच काम न करता बसून असायचा. एक दिवस विश्वासरावांच्या पॅन्टच्या खिशातून पैसे चोरताना अंजलीताईंनी त्याला रंगेहात पकडल्यामुळे विश्वासरावांनी त्याला हाकलून दिलं. एक दिवस विश्वासरावांना सणसणून ताप भरला. शरीरातील सर्व सांधे दुखायला लागले. परिस्थिती इतकी टोकाला गेली की त्यांना हातापायाची हालचालसुद्धा करता येईना. कामवाल्या बाईच्या मुलाच्या मदतीने अंजलीताई त्यांना दवाखान्यात नेलं. डॉक्टरांनी वेगवेगळ्या तपासण्या केल्या आणि विश्वासरावांना डेंग्यू झाल्याचं निदान केलं. विश्वासरावांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होण्याव्यतिरिक्त पर्याय उरला नव्हता. तीन मजले चढून अंजलीताई विश्वासरावांसाठी डब्बा घेऊन आल्या.
हॉस्पिटलची लिफ्ट दोन दिवसांपासून बंद पडली होती. जिन्याची एक पायरी चढताना त्यांचा जीव जात होता. दोन ठिकाणी बसत आणि धापा टाकत कशाबशा त्या विश्वासरावांच्या रूमपर्यंत पोचल्या. विश्वासराव पलंगावर वेदनांनी विव्हळत पडून होते. सलाईन सुरू होते. आजी, मी तुम्हाला किती वेळा सांगितलंय की तुम्हालाच धड चालताही येत नाही. तुम्हीच कुठे धडपडता आणि तुम्हालाही लागले तर काय करायचं? डॉक्टरांनी रूममध्ये आल्या आल्या अंजलीताईंना ओरडले. अहो, घरात दुसरं कोणीच नाहीये. त्यांना एकटं सोडून कसं चालेल? मलाच करावं लागणार ना? डॉक्टरांनी विश्वासरावांना तपासता तपासता नाराजीने मान हलवली. तुमच्या मुलाला नाहीतर एखाद्या नातेवाईकाला बोलावून घ्या. मुलगा अमेरिकेत आणि मुलगी बाहेरगावी असते. नातेवाईकांना वेळ नाही. सांगा कुणाला बोलावू? डॉक्टर शांत राहिले. मग विश्वासरावांना तपासून म्हणाले, मला तुमची काळजी वाटते म्हणून बोललो. अशा परिस्थितीत तुम्ही फिट राहणं फार महत्त्वाचं आहे. आणि ते निघून गेले. राहुलला फोन करून बोलवावं का असा त्यांच्या मनात विचार आला, पण त्यांनी तो खोडून टाकला. मुलीला फोन करण्यासाठी त्यांनी मोबाईल उचलला, पण तिला असं वारंवार बोलावणं योग्य नाही असा विचार करून तो ठेवून दिला. थकल्यामुळे त्यांना झोप लागली. संध्याकाळी अंजलीताईंनी त्यांना पाण्यासाठी हाक मारली तेव्हा त्यांना जाग आली. त्यांचं सर्वांग दुखत होतं. कसंबसं त्यांनी विश्वासरावांना पाणी दिलं आणि त्या धपकन पलंगावर आडव्या झाल्या. कसं तरी होत आहे म्हणून त्यांनी सहज गळ्याला हात लावला आणि त्या दचकल्याच. त्यांना सणकून ताप भरला होता. काय झालं? विश्वासरावांनी क्षीण आवाजात विचारलं. अहो, मला ताप भरलाय, त्यांनी थरथरत्या आवाजात उत्तर दिलं. दोघांनी एकमेकांकडे काळजीने पाहिलं. दोघांच्या नजरेत आता काय करायचं हा प्रश्न तर होताच, शिवाय राहुलला अमेरिकेला परत पाठवून आपण फार मोठी चूक केली याची जाणीवही स्पष्ट दिसत होती. अशा परिस्थितीत त्या वयोवृद्धांनी काय करावे हा खरंच खूप गहन प्रश्न आहे. मित्रांनो, वयस्कर झालेल्या ज्या आईवडिलांची मुले परदेशात असतात त्यांनी हा प्रश्न कसा सोडवावा? वयस्कर आईवडिलांनी त्यांच्या म्हातारपणात कोणाचा आधार शोधावा? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आजची कथा आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.